शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोडून बाकीचे पक्षही आमच्या दृष्टीने महत्वाचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पराभव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आमच्याबरोबर असला पाहिजे. पण इंडिया आघाडीला छेद देण्यासाठी जास्तीत जास्त पक्षांनी उभं राहून विरोधकांच्या मतांचं विभाजन होण्यासाठी मोदी प्रयत्न करत आहेत. माजी मुख्यमंत्री, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण. दोन शून्य एक नऊ साली प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या नऊ खासदारांचा पराभव झाला होता. यामुळे भाजपाचे नऊ खासदार निवडून आले होते. मात्र आता प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीबरोबर येतील, अशी आशा माजी मुख्यमंत्री, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली. ते एबीपी माझाशी बोलत होते. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोडून बाकीचे पक्षही आमच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पराभव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आमच्याबरोबर असला पाहिजे. पण इंडिया आघाडीला छेद देण्यासाठी जास्तीत जास्त पक्षांनी उभं राहून विरोधकांच्या मतांचं विभाजन होण्यासाठी मोदी प्रयत्न करत आहे, असं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलं.